शेअर बाजारात आमिष दाखवत कोट्यवधींचा गंडा घालण्यात आलेला आहे. गुंतवणुकीत पैसे दुप्पट करण्याचं आमिष दाखवण्यात आलं. संभाजीनगरातील 700 गुंतवणूकदारांना सुमारे 100 कोटींचा गंडा या भामट्याने घातलाय.
मला म्हणजे असं दुसऱ्या थ्रू माहिती झालं होतं, SM capital growth नावाची कंपनी आहे म्हणून, आणि ते महिन्याला 10% परतावा देतात, 5% मुद्दल आणि 5% प्रॉफिट म्हणून. आणि मग आम्ही तिथं ऑफिसला गेलो असता त्यांनी सगळी माहिती दिली आम्हाला, कागदावरती लिहून दिलं, असं असं तुम्हाला मिळणार म्हणे, 20 महिने मिळणार आहे, 20 महिन्यानंतर तुम्हाला नंतर मुद्दलचा चेक पण देतात ते आपल्याला ॲज अ सिक्युरिटी म्हणून. आपल्याकडून इन्व्हेस्टमेंट करून घेतली आणि आता जवळपास डिसेंबर महिन्यापासून रिटर्न नाही दिले.
म्हणजे जे इन्व्हेस्टर आहे त्यांना 10% आणि जो समजा मी इन्व्हेस्टर आहे, मी 5 लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि जर मी एखाद्याला घेऊन आलं तर मला 3%, 2% असे परतावा त्यांनी आपल्याला देण्याचं कबूल केलं होतं. आणि सुमारे ही कंपनी 2022पासून चालू आहे. त्यांनी दोन वर्ष ही कंपनी व्यवस्थित चालवली. त्याच्यामध्ये त्यांनी का सुरुवातीला ज्या लोकांनी सुरुवातीला टाकले त्यांना रिटर्न दिलेत त्यांनी 7-8-10 महिने आणि त्याच्यानंतर त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून घेतल्यात आणि सुमारे 1900 लोकांची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी आहे आणि तो पूर्ण 100 कोटीच्या आसपास हा घोटाळा आहे.